नमस्कार मित्रांनो, Pandharpur real estate मध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आत्ता पंढरपूर शहराला चिटकून नदी भागाला चिटकून भटुंबरे नावाचं जे गाव आहे त्या गावाच्या हद्दीलगत एक 30 गुंठ्याचा प्लॉट मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हा प्लॉट गावाला चिटकून असल्यामुळं शहरापासून जवळ आहे आणि मेन रोडपासून जवळ आहे. हा भटुंबरेला येणारा गावचा रस्ता तुम्हाला दाखवतो आहे. हा 30 गुंठ्याचा प्लॉट आहे. दोन्ही साईडला रस्ता आहे, म्हणजे पूर्वेलाही हा जवळपास खूप मोठा रस्ता आहे आणि हे दक्षिण बाजूलासुद्धा रस्ता आहे. तर हा भटुंबरेला येण्याचा हा रस्ता जो रेल्वे क्रॉसिंगपासून अलीकडे येतो, हा तुम्ही बघताय, हा भटुंबरे येण्याचा रस्ता आणि हे भटुंबरे गाव ह्या साईडला येत आहे. तर अशा प्रकारचा हा 30 गुंठ्याचा कॉर्नर पीस आहे. डेफिनेटली हा खूप छान पीस आहे. एकटा व्यक्ती घेण्यासारखा सुद्धा चांगला पीस आहे आणि दोघं तिघं जरी म्हणलं तर दोघा तिघांना पण चांगला पूर्वे साईडला फ्रंट मिळतो. माझ्या माहितीप्रमाणे इथं 150 ते 200 फुटाचा फ्रंट येतो आहे 30 गुंठ्याला. तर दोघात पण हा प्रॉपर्टी घेण्यासारखी आहे. तर भटुंबरे नावाचं जे गाव आहे, म्हणजे नदी फक्त मध्ये, पंढरपूर शहर आणि या गावाच्या मध्ये फक्त नदीच आहे. त्यामुळं 65 एकर जे एरिया आहे त्या एरियाला चिटकून येतं हे प्लॉटिंग. तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मालकाची जी ऑफर आहे ते 6 लाख रुपये गुंठा याप्रमाणे द्यायचं आहे. बैठकीला नक्कीच कमी केलं जाईल तुम्हाला प्लॉट जर पसंत असेल तर. तर नक्कीच स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, तर कॉन्टॅक्ट करा लवकरात लवकर. हा प्लॉट खूप छान पद्धतीचा प्लॉट आहे, कॉर्नर पीस आहे आणि शहरापासून खूप जवळ आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा.
पुराचा धोका नाही.
सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मी या जागेचं गुगल लोकेशन दाखवतो आहे, तुम्ही बघताय. अशा पद्धतीचं नदीच्या शेजारी हे भटुंबरे नावाचं गाव आहे आणि रेड कलरचं दाखवलं ते जागेचं लोकेशन आहे. आणि बघा, ते चंद्रभागा नदी किती जवळ आहे. अशा पद्धतीनं नदीच्या पलीकडच्या बाजूला अलीकडं मंदिर आहे आणि पलीकडे ती जागा आहे.